हाय हॅलो नमस्कार, होममेड मॅजिकल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर इथे आज आपण बघणार आहोत आदनवडी किंवा आपण याला बेसनची मसाला वडी म्हणू शकतो. तर चला आपण recipe बघूयात. मी ते ताटात बेसन पीठ चाळून घेते. छान असं चाळून घेतल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत मसाले. त्यात घालते मी अर्धा चमचा हळद, नंतर घालूयात मीठ, थोडेसे जिरे. इथे मी ओवा हातावर छान मळून घेते कारण त्याचा फ्लेवर छान उतरेल त्यात. आता घालू द्या आता आपण थोडासा गरम मसाला, लाल तिखट अर्धा चमचा, आणि इथे घालूयात लसण आणि कोथिंबीरीचे वाटण घालते मी एक चमचाभर. हे छान मिक्स करून घ्यायचं जेणेकरून मसाले सगळे पिठात लागले जातील, ते एकाच ठिकाणी नाहीत बसणार. छान मळून छान मिक्स करून घेतल्यानंतर याचा आपण एक घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. जास्त पातळही नाही झाला पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झाला पाहिजे. इथं आपण घेणार आहोत मळून. थोडंसं तेल घालते मी इथं, कारण तेलानं हा गोळा मऊ होईल. तेल घालून आणखीन एकदा थोडंसं आपल्याला मळून घेणार आहोत. छान असा इथं गोळा मळून तयार आहे. याला आपण एक दहा मिनिट बाजूला ठेवून देऊ. मी इथं हा गोळा बाजूला ठेवून देते. आता आपण वाटणाची तयारी करायला घेऊ. त्यासाठी मी इथे घेतले खोबरं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, नंतर कोथिंबीर घालूयात, अर्धा चमचे धने घालते मी इथे आणि अर्धा चमचे जिरे. हे मिक्सरला छान बारीकसर वाटून घ्यायचे. बघू शकता इथे आपला मसाला तयार आहे. आता आपण पुढची कृती बघू. इथं पोळपाटावर मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेते आणि जो गोळा आपण मळलेला होता त्याचा छानसर असा मी इथे एक उंडा बनवते. बघा अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आता आपण हा लाटून घेणार आहोत. मी ते वरी पीठ घालते कारण ते बेलण्याला चिटकलं नाही जाणार. एकसारखी अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे.
इथे आपली पोळी लाटून तयार आहे. आता आपण ह्याचे काप करूयात. तुम्ही याचे तुम्हाला आवडतील असे काप करू शकता, म्हणजे आवड जो आवडेल तो शेप देऊ शकता. इथे मी कढईत गरम पाणी करायला ठेवले, ते पाणी उकळतंय आणि त्या पाण्यात आपल्याला ह्या आता वड्या घालून घ्यायच्या आहेत. उकळत्या पाण्यातच घालायच्या, थंड पाण्यात घातल्या तर त्या व्यवस्थित शिजल्या नाही जाणार. त्यामुळे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि नंतरच त्यात ह्या वड्या घालायच्या. इथे मी झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनिट आपण ह्या वड्या शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता आपल्या छान अशा वड्या शिजून तयार आहेत. बघा, आता आपण करणार आहोत फोडणी. ह्याला आपण फोडणी घालणार आहोत. तर चला मग फोडणी घालून घेऊ. त्यासाठी घेतले मी इथं कढईत तेल, त्यात घालतोय आधी मोहरी, एक चमचा मोहरी घेतली मी इथे, अर्धा चमचा घालते जिरे, नंतर एक हिरवी मिरची घातली, नंतर घालते इथं कढीपत्ता. आपण जे मिक्सरला वाटण घेतलं होतं ते वाटण ह्यात घालायचे. छान असं वाटण हे परतून घ्यायचे. बघा आपलं वाटण किती छान झाले. असं तेल सुटतंय ना, असं तेल सुटलं की समजून जायचं आपलं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तर यात घालते मी आता टोमॅटो, यात थोडंसं मीठ घालते. मिठाने काय होईल, टमाटो पटकन विरघळेल, त्यामुळे मी थोडंसं मीठ घातले. यात आता आपण घालूत मसाले घालूत. त्याआधी हे छान टोमॅटो फोडून घ्यायचं. चला आता मसाले घालूयात. कांदा लसूण मसाला घातला आहे मी एक चमचा, हळद अर्धा चमचा घातली, गरम मसाला अर्धा चमचा. इथे मी घरगुती काळा मसाला घेते, तो घालते, एक चमचा घालते इथे. आता सगळे मसाले तेलात फ्राय झाल्यानंतर आपण जे वड्या शिजवून घेतलेल्या आहेत ना त्या ह्यात घालू आणि नंतर वरून पाणी घालूयात. तुम्हाला ज्या प्रकारे हवे त्या प्रकारे तुम्ही यात पाणी कमी जास्त घालू शकता. मी तर आणखीन थोडंसं पाणी घालून घेते. मी इथे घालते थोडंसं मीठ. मीठ थोडं जपूनच घालायचं, कारण आपण पीठ मळतानाही घातलेलं आहे मीठ आणि नंतर फोडणीतही म्हणजे तेलातही टोमॅटोला मीठ घातलेलं आहे, तर मीठ थोडं जपूनच घालायचं. त्यानंतर घालते मी वरून कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी आणि बघू शकता इथं आपली भाजी तयार आहे. किती मस्त आणि सुंदर दिसते नाही भाजी. बस याला एक दोन मिनिट उकळी येऊ द्यायची, जास्त नाही शिजवून घ्यायचं. एक दोन मिनिट उकळल्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे आपण भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप मस्त आणि छान लागते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.